नंदुरबार शहरातील मधुबन कॉलनीत चंदन माधवराव पाटील यांच्या बंद घरात घरफोडीची घटना घडली असून या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळपासून ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसच्या सकाळपर्यंत शहरातील मधुबन कॉलनी परिसरातील रहिवासी चंदन भाऊराव पाटील हे आपल्या परिवारासह बाहेरगावी गेले होते. चोरट्यांनी बंद घराचा फायदा घेत घराचा कळी कोंडा तोडत घरात प्रवेश करत घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह अन्य वस्तू घरातून असा एकूण एक लाख चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात चंदन भाऊराव पाटील राहणार मधुबन कॉलनी नंदुरबार यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नाईक अरविंद पाडवी करीत आहे.
नंदुरबार शहरात दिवसागणिक घरफोडी, मोटरसायकल चोरी व अन्य चोरीचं प्रमाण वाढत चालले आहे. पोलिसांच्या रात्रीची गस्त आहे किंवा नाही असा प्रश्न आता नागरिकांना पडू लागला आहे. एक दिवसाआड घरफोडी शहरात होत असून लाखो रुपयांचा ऐवज चोरीला जात आहे. यामुळे नंदुरबार शहरवासियांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. नंदुरबार शहरातील दुधाळे शिवार भागातील कोकणी हिल परिसरात I D B I bank पाठीमागे रहिवासी असलेल्या दीपाली कुलकर्णी यांच्या बंद घराचा फायदा घेत दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी घरफोडीत एक लाख अकरा हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यान नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात दीपाली कुलकर्णी राहणार कोकणी हिल नंदुरबार यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध भादवी कलम तीनशे ऐंशी, चारशे सत्तावन्न, चारशे चोपन्न प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ करीत आहे.
नंदुरबार शहरातील परदेशीपुरा भागातील श्रीराम मंदिर येथून आजपासून सकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास रघुवंशी महिला मंडळ, श्रीराम भक्त पुरुषगण व बालगोपाळ यांच्या संयुक्त विद्यमानं परिसरात रामनाम जप करत प्रभात फेरी काढण्यात येत आहे. अयोध्या येथील प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरात बावीस जानेवारी रोजी मूर्तींची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशात विविध धार्मिक कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. याच अनुषंगानं आजपासून नंदुरबार शहरातील परदेशीपुरा भागातील श्रीराम मंदिर येथून रघुवंशी समाज महिला मंडळ, श्रीराम भक्त पुरुष बालगोपाल यांच्या संयुक्त विद्यमानं पहाटे साडेपाच वाजेपासून ही प्रभात फेरी काढण्यात येत आहे. परिसरात श्रीराम नाम जप करत भक्तिमय वातावरण निर्माण करत ही प्रभात फेरी शहरातील सर्व रामभक्तांच्या सहभागातून काढण्यात येत आहे. यात सहभागी होण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे.
जय सिया राम। हम सभी भाई बंधुओं के ओर से नमस्कार। मैं और मेरे सब भजन मंडली वाले आज से राम भगवान के जो मंदिर का निर्माण हुआ है उसके प्राण प्रतिष्ठा होने जा रही है बाईस तारीख को। उसी उपलक्ष्य में हमने सुबह साढ़े पाँच बजे प्रभात फेरी निकालते हुए राम धुन की ये बोला है, राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। इसी उपलक्ष्य में आप सभी हमें सहयोग करें और बढ़ चढ़कर इसमें हिस्सा ले। बाईस जनवरी तक आप सभी हमसे जुड़े रहे। हाँ, राम मंदिर से शुरुआत होकर पूरे हमारे परदेसीपुरा की फेरी लगाती है और पूरे इसमें सभी बहनें हमारी भजन मंडली की आती है और सभी बांधव और छोटे छोटे बच्चे भी इसमें सहयोग ले रहे हैं।
राम छाया है, देश देश में राम छाया है। मेरे राम जल्दी आएंगे, मेरे झोपड़ी में कदम रखेंगे।
मेरे झोपड़ी के भागा जुड़ जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भागा जुड़ जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भागा जुड़ जाएंगे, राम आएंगे.
नंदुरबार शहरातील नंदनवन सोसायटीतील रुद्रेश्वर महादेव मंदिरात आज सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान भाजपा महामंत्री विजय चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या स्वच्छता अभियानात राजेंद्र गावित, बाबा चौधरी, संतोष पाटील, मयूर खैरनार, गोविंद भावसार, जीतू मोरे, एकनाथ राजपूत, नीरज पाटील, कुणाल भावसार, राजूभाई अग्रवाल, प्रथमेश पाटील, गौरव वरसाळे, राजेश अहिरे, प्रथमेश अहिरे, पूनम खैरनार, अनिता पाटील, जागृती मोरे, कमलाबाई सोनवणे, आशाबाई ठाकूर, कविता भावसार, जागृती कोयटे, लताबाई घरटे, वृंदावन वरसाळे, जयश्री पाटील, कोकिळा पाटील, प्रतिभा बोरसे, गायत्री पाटील, निर्मला राजपूत, मंगला गवळी, पूजा चव्हाण या महिला व पुरुषांचा सहभाग होता.
आपल्या परिसरामध्ये जी जी मंदिरं असतील ती ती मंदिरं त्या ठिकाणी त्याची साफसफाई, स्वच्छता, रांगोळी काढायची आहे. बावीस तारखेला प्रत्येक मंदिरावर त्या ठिकाणी आपल्याला लाइटिंग लावायची आहे. बावीस तारखेला आपल्याला अकरा वाजे तर दोन वाजेपर्यंत अयोध्येत होणारा जो कार्यक्रम आहे तो लावी लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. तो कार्यक्रम लाईव्ह जेव्हा दाखवण्यात येईल त्यावेळेस आपण सगळ्यांनी अकरा वाजे म्हणजे सकाळपासूनच आपापल्या परिसरातील जेवढे मंदिर असतील त्या मंदिरावर भजन कीर्तन, महाप्रसाद भंडारा याचं आयोजन करावं. अकरा वाजता प्रत्येक मंदिरावर मोठं स्क्रीन टीव्ही त्या ठिकाणी लावावा. सर्व भाविकांनी जो अयोध्येतील कार्यक्रम होणार आहे, ऐतिहासिक कार्यक्रम, ऐतिहासिक कार्यक्रम, तो कार्यक्रम बघावा. मोदीजींचे विचार ऐकावेत, साधू महंतांचं त्या ठिकाणी विचार ऐकावेत. संध्याकाळी प्रत्येकानं आपल्या घराच्या बाहेर ओट्यावर पाच दिवे लावावेत, भगवा ध्वज त्या ठिकाणी उभारावा. बावीस तारखेला आपण नवे नवे कपडे त्या ठिकाणी, कारण की विश्वातील सर्वात मोठी दिवाळी आहे, त्यामुळे नवे कपडे घालावेत. घराच्या बाहेर रांगोळी करावी, घरामध्ये मिष्टान्न पुरणपोळीचा आस्वाद घ्यावा आणि अशा प्रकारची ही जगातील विश्वातील सर्वात मोठी दिवाळी आपण साजरी करावी. या माध्यमातून प्रभू रामचंद्रांना नमन वंदन आपण करावं, अशा प्रकारची विनंती मी सर्व समस्त भाविकांना या ठिकाणी करतो.
नंदुरबार शहरातील गणपतीनगर आणि नंदनवन सोसायटी भागात आज सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास अयोध्या येथून आलेले पवित्र अक्षतांचा तसेच माहितीपत्रक नागरिकांना प्रदान करण्यात आले. यावेळी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गणपतीनगर आणि नंदनवन सोसायटी परिसरातील प्रत्येक घरोघरी जाऊन पवित्र अक्षता पूजन करत घरांच्या प्रमुख महिलांना त्या प्रदान करण्यात आला. यावेळी वैशाली चौधरी, सपना अग्रवाल, आशाबाई ठाकूर, जागृती मोरे, कविता भावसार, गायत्री पाटील, कोकिया पाटील, पूजा चव्हाण, पूनम खैरनार, लताबाई गरटे, जयश्री पाटील आदी महिला या अक्षदांचा वाटप यात्रेत सहभागी झाल्या होत्या.
जय श्री राम, जय जय श्री राम. मैं नंदनवन सोसाइटी व गणपति नगर से के परिसर से हम सब महिलाएं और पुरुष हम लोग अक्षता वाटप करने जा रहे हैं. कल हमें अयोध्या से ही अक्षता प्राप्त हुई और वो लेकर आज हम घर घर बहुत ही उल्लास के साथ सभी बच्चे, जेंट्स, लेडीज बाजे गाजे के साथ, ढोल ताशे के साथ, म्यूजिक सिस्टम के साथ अक्षता का वाटप कर रहे हैं और बहुत ही जोरों से उस दिन हमने भंडारा भी रखा है. पूरी तरह से दिवाली मंदिर को डेकोरेट किया जाएगा, दिवाली मनाई जाएगी, दीप दीप से दीपोत्सव किया जाएगा. आ, उस दिन मिरवणूक भी निकलेगी और जो अयोध्या में रामलला जब अपने घर पर आएंगे वह पूरी पूजा स्क्रीन पर दिखाई जाएगी. इसी हर्षोल्लास के साथ सभी से निवेदन है कि यह दिवाली बहुत सालों बाद आई है, तो सब इसी हर्षोल्लास के साथ दिवाली मनाए. जय श्री राम.
नंदुरबार शहरातील जिजामाता कॉलेज परिसरातून आज सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या आयोजित महिला मेळाव्यासाठी मुंबई येथे दोन बस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडीच्या रवाना करण्यात आला आहे.
अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या नेतृत्वात महिला मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या महिला मेळाव्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या नेतृत्वात महिला जिल्हाध्यक्षा सीमा सोनगरे, जिल्हा सरचिटणीस उषा तायडे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा चिटणीस सोनल चव्हाण, नंदुरबार तालुका अध्यक्ष प्रतिभा मोरे, शहराध्यक्ष शहादा नजमा मेमन, नवापूर तालुका अध्यक्ष कांताबाई गावित, अक्कलकुवा तालुका अध्यक्ष शकिला वसावे, नवापूर शहराध्यक्ष सरला वळवी, जिल्हा सहसचिव शकुंतला वळवी, कांचन मोरे, विद्यार्थी सेल प्रदेश संघटक बबलू कदम बांडे, संकेत पाटील, यासिन मेमन, विवेक पाटील यांच्यासह नंदुरबार जिल्ह्याच्या राष्ट्रवादी पक्षाच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी वेळोवेळी महिलांच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहिले आहेत. तर आता आमची वेळ आहे. माननीय रुपालीताई चाकणकर यांनी अठरा तारखेला मुंबई येथे षण्मुखानंद हॉलमध्ये महिला मेळावा आयोजित केलेला असून नंदुरबार जिल्ह्यातनं महिला मेळाव्यासाठी जवळजवळ दोनशे महिला अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी येत आहेत. चला तर मग, निश्चय आपला नारी शक्तीचा, अजितदादांच्या नेतृत्वाचा.